वाडा शिवार सार वडिलांची पुण्याई, किती वर्णू तुझे गुण मन मोहरून जाई. तुझ्या अपार कष्टानं बहरते सारी भुई, एका दिवसाच्या पूजेनं होऊ कसा उतराई. बैलपोळा निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भूमिपुत्र आनंद सुरेश पाटील, द्वारकामाई ग्रुप, धुळे, पुणे. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. गणेशोत्सव सणाच्या अनुषंगाने माणगाव पोलिसांचा बीट मार्च दिनांक 1 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते 10:45 वाजेच्या दरम्यान आगामी गणेशोत्सव सणाच्या अनुषंगाने माणगाव पोलीस ठाणे येथून कचेरी रोड, मोरबा नाका, माणगाव बाजारपेठ, ST stand Mangaon असा रूट मार्च घेण्यात आला. तसेच माणगाव ST stand येथे दंगा काबू योजना घेण्यात आली. सदर दंगा काबूवर सदर रूट मार्चकरिता 2 अधिकारी, 22 अंमलदार व माणगाव RCP platoon 30 अंमलदार हजर होते. माणगावमध्ये कोणत्याही प्रकारची दंगा किंवा कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता माणगाव पोलीस ठाणे येथून बीट मार्च काढण्यात आला. THAM MAT MARATHI NEWSसाठी सचिन पवार, माणगाव, रायगड. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics oil tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.